जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत आरोग्य विभागाच्या वतीने राष्ट्रीय कुटुंब कल्याण कार्यक्रम हा लोकसंख्या वाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी राबविला जातो. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात राष्ट्रीय कुटुंब कल्याण कार्यक्रम राबविण्यात येत आहे. वैद्यकीय अधिकारी, आरोग्य अधिकारी, आशा स्वयंसेविका यांच्यामार्फत लाभार्थींना संतती नियमनाबाबत समुपदेशन केले जाते. यावर्षी जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त तीन टप्प्यात हा कार्यक्रम राबविला जात आहे. पहिला टप्पा म्हणजे पूर्व टप्पा एक जून ते वीस जून दरम्यान कुटुंब नियोजन कार्यक्रमाचे महत्त्व पटवून देण्याकरता आरोग्य विभागाच्या वतीने जनजागृती करण्यात आली. दुसरा टप्पा म्हणजे दाम्पत्य संपर्क पंधरवडा दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस ते दहा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत दाम्पत्य संपर्क पंधरवडा राबविण्यात आला. या कालावधीत सर्व आरोग्य कर्मचारी, आशा स्वयंसेविका यांच्यामार्फत त्यांच्या कार्यक्षेत्रातील योग्य जोडप्यांना भेट देऊन त्यांना विविध कुटुंब नियोजन पद्धती व साधनांची माहिती देण्यात आली. तसेच त्यांना योग्य त्या पद्धतीचा अवलंब करण्यासाठी समुपदेशन करण्यात आले. तिसरा पंधरवडा म्हणजे लोकसंख्या स्थिरता पंधरवडा दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस ते चोवीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी शस्त्रक्रिया व तांबी बसवण्याची शिबिरे आयोजित केली असून आरोग्य कर्मचारी व आशा स्वयंसेविकांच्या माध्यमातून पात्र जोडप्यांना निरोध व गर्भनिरोधक गोळ्या या संतती प्रतिबंधक साधनांचे वाटप करण्यात येईल. तसेच जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त कुटुंब नियोजन कार्यक्रमात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा गुणगौरव देखील करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे यांनी दिली आहे.